मला पूर्ण माहिती घ्यावं लागेल, कारण मी ह्या घटनेची मला कल्पना नव्हती. आता संध्याकाळी थोडीशी कानावर आली बातमी, पण गंभीर विषय आहे. जर गोळीबार करणारी व्यक्ती कोण आहे, त्यांची काय पार्श्वभूमी आहे आणि कशामुळे एखादी घटना घडली ही पोलिसांनी कसून चौकशी केली पाहिजे आणि याला जो कोणी जबाबदार असेल तर कारवाई केली पाहिजे.
भाजप आमदार पोलिसांना क्लीन चिट का देत आहे असा सवालच विजय वडेट्टीवार यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात केलेला आहे.
तर कोणी कोणाला क्लीन चिट द्यायचा प्रश्न उद्भवत नाही आहे. एखाद्या व्यक्ती संदर्भामध्ये मला विजय वडेट्टीवार कुठल्या संदर्भात बोलले याची मला कल्पना नाही आहे, परंतु क्लीन चिट कोणी दिली आहे?
सूर्यवंशीच्या विषयात ते
या सगळ्या प्रकरणात कोणालाही क्लीन चिट देण्यात आलेली नाही आहे. इथे चौकशी निवृत्त न्यायाधीश यांच्यामार्फतही चौकशी सुरू, संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू आहे, कारवाई झालेली आहे आणि तो निष्कर्ष निघेल त्याप्रमाणे कारवाई होईल ना. निष्कर्ष न निघताच आपण कारवाई कोणावर करण्यापेक्षा वस्तू, पुरावे, साक्ष आणि त्यातून बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होईल काय ते.
जेव्हा काँग्रेसमध्ये राजीनामे आरोप होत होते तेव्हा राजीनामे घेतले जात होते, मग ते मुख्यमंत्री असो की मंत्री असो.
हो हो हो
आता जेव्हा आरोप होते तर पाठराखण होते. अजूनही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल स्पष्ट भूमिका सरकारनं घेतलेली नाही आहे.
नाही नाही, असं आहे की काँग्रेसमध्ये सुद्धा जी प्रथा होती ती फार चुकीची राहिली असं माझं व्यक्तिगत मत तेव्हाही होतं आणि आजही आहे. त्यावेळेस राजीनामे जे घेतल्या गेले, मला असं कुठल्या आधारावर घेतले गेले? म्हणजे विनाकारण कुठल्याही व्यक्तीला बदनाम करून राजीनामा घेणे असं आहे की दोषी असल्यावर कारवाई जरूर करा, पण एखाद्या गोष्टीचे कुठले आरोप कोणी करायचे आणि ते आरोप, आणि मी स्वतः त्यातून गेलेलो आहे, म्हणून मला म्हणायचं एवढंच आहे की पॉलिटिकली मी कुठल्याही प्रकरणाचा हा विषय घेत नाही आहे.
हो ना.
म्हणजे बीडचाही प्रकरणाशी संबंध याचा नाही आहे. मी जनरल तुम्ही विचारलं म्हणून सांगतो, मी जनरल स्टेटमेंट माझं ह्या एकंदरीत विषयावर आहे. राजकारणापोटी कोणाला बदनाम करण्याकरता राजीनामा घेण्याचं सत्र जे काँग्रेसच्या काळात होतं ते फार चुकीचं आहे. पॅनिक होऊन राजीनामा, आरोप होतात, प्रत्यारोप होतात, राजकारणाचा भाग आहे, यात माझी तक्रार नाही आहे. परंतु केवळ आरोपाच्या आधारावर तत्कालीन काँग्रेसच्या काळात जे काही घेतलं गेलेलं आहे ते निश्चित चुकीचं आहे आणि राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा हा कार्यक्रम त्यावेळेस झालेला आहे हे मी सांगू शकतो.
Thank you.